नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता प्रियाला महिपतनी बांधून ठेवलेलं असतं आणि तिला मारायची धमकी देतो, कारण आता तिने खूप मोठी चूक केलेली असते आणि प्रिया मात्र खूप घाबरते. दुसरीकडे आता सायली मधुभाऊंसाठी घरच्यांची परमिशन मागते, परंतु घरच्यांची इच्छा नसते. दुसरीकडे प्रतिमा समजावून सांगते की मला रविराजवर या बाबतीत तुमच्यापेक्षा जास्त विश्वास आहे की ते व्हॅनचा अपमान कधीच होऊ देणार नाही आणि सुभेदारांच्या पण घरात असं व्हावं मला असं वाटत नाही. तिच्या बोलण्याने मात्र आता सुभेदारांना लाज वाटू लागते, परंतु तरीसुद्धा पूर्णाजी म्हणते आता मला यावर काही ऐकवलं जात नाही आणि ती मान खाली घालून तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता मधुभाऊंना सायली आणि अर्जुन त्यांच्या रूममध्ये घेऊन येतात आणि सायली म्हणते मी तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवून आणते, तुम्ही जरा आराम करा आणि अर्जुन सुद्धा तिच्या पाठोपाठ निघून जातो. इकडे मधुभाऊ मात्र विचारात पडतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन सायलीला म्हणत असतो जर महिपतला कळलं मधुभाऊ इथपर्यंत आहे तर मात्र तो काही शांत बसणार नाही, पण मला असं वाटतं तो रिस्कही घेणार नाही कारण मी मध्ये उभा आहे. पण सायली म्हणते पण मला असं वाटतं ते जर इथपर्यंत पोहोचले तर उगाचच मी आपल्या घरच्यांचा जीव धोक्यात तर नाही टाकला ना, असं मला वाटतं आहे. म्हणून आता सायलीला काळजी वाटू लागते. दुसरीकडे मात्र आता अश्विनच्या साठी प्रियाची लग्नाची मागणी घालायला मात्र आता सुभेदार कुटुंब प्रतिमाकडे गेलेलं असतं आणि प्रियाचा हात आम्ही मागायला आलेलो आहे आमच्या अश्विनसाठी असं ऐकल्यावर मात्र आता प्रतिमाला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.